8 मार्च म्हणजे एका प्रकारे महिलांचा सन्मान, त्यांचा विकास, त्यांचं स्वातंत्र्य यासाठी 8 मार्च ह्या दिवशी जागतिक महिला दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी लढाई लढली, त्या स्मरणार्थ दरवर्षी 8 मार्चला संपूर्ण भारतामध्ये आणि जगामध्ये इतर ठिकाणीसुद्धा महिला दिन म्हणून साजरा केला जातो. 28 फेब्रुवारी 1909 रोजी न्यूयॉर्कमध्ये पहिला महिला दिन साजरा करण्यात आला 28 फेब्रुवारीला. पण नंतरच्या काळामध्ये काय झालं, 1910च्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेमध्ये मांडलेल्या सूचनेनुसार 8 मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून निश्चित करण्यात आला. या पाठीमागचं कारण असं होतं की महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी, स्वतःच्या संरक्षणासाठी, सुरक्षेसाठी जी लढाई लढली त्या संदर्भात होतं. सर्वत्र मतदानाचा हक्क प्राप्त व्हावा यासाठी जो संघर्ष उभा केला तो संघर्ष 8 मार्च 1908 रोजी न्यूयॉर्कमध्ये वस्त्र उद्योगातील काम करणाऱ्या हजारो स्त्री कामगारांनी रुटगर्स चौकामध्ये जमून प्रचंड मोठी ऐतिहासिक निदर्शने केली आणि आपल्या हक्काची मागणी या ठिकाणी केली. म्हणून त्याच काळामध्ये 10 तास दिवसाचे असावा, कामाच्या जागी सुरक्षितता असावी याही मागण्या केल्या. या दोन मागण्याबरोबरच लिंग, वर्ण, मालमत्ता आणि शैक्षणिक पार्श्वभूमी निरपेक्ष असावी, त्याचबरोबर सर्व प्रौढ स्त्री पुरुषांना मतदानाचा हक्क असावा यासाठी मागणी केली. म्हणून 8 मार्च हा दिवस महत्त्वाचा आहे. भारतामध्ये 8 मार्च 1943 रोजी पहिल्या दिवशी महिला दिन म्हणून साजरा करण्यात आला आणि 1975ला युनोने 1975 हे वर्ष जागतिक महिला वर्ष म्हणून स्वीकारले आणि त्याची घोषणासुद्धा केली. त्या अर्थाने भारतामध्ये मात्र राष्ट्रीय महिला दिवस 13 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. याच दिवशी सरोजिनी नायडू यांचा जन्मदिवससुद्धा आपण 13 फेब्रुवारीला साजरा करतो आणि राष्ट्रीय महिला दिनसुद्धा 13 फेब्रुवारी हाच निश्चित करण्यात आला आहे.